यार लाईफमध्ये जर का आपल्याला असं वाटत असेल की आपण इतरांपेक्षा मागं पडलोय किंवा इतर लोक माझ्यापेक्षा पुढे चाललोय, याचं एक मात्र एक रिझन आहे, ते म्हणजे तुमचे एफर्ट्स कमी पडतात. यार जर का तुमची एक्सपेक्टेशन जर का 100% रिझल्टची असेल तर तुम्हाला इनपुट देखील तुमचा 200% द्यावा लागतो. पण आपण ही मेन कन्सेप्टच लक्षात घेत नाही, राईट? यार आजच्या व्हिडिओचा टॉपिक हे असणार की तुम्ही fear of missing out, FOMO, याला जर का तुम्ही या गोष्टी जर का शिकार झाला असाल तर डेफिनेटली या व्हिडिओच्या एंडपर्यंत जर का तुम्ही राहिला तर तुम्हाला त्याचं हुक्म का इक्का जो म्हणतात तो तुमचा तुम्हाला लक्षात येणार आहे. So before wasting any time, let's get started. So first thing first, यार जर का तुम्ही मला विचारला फिअर ऑफ मिसिंग आउट म्हणजे नेमकं काय, याचं एक मात्र सिम्पल मिनिंग हेच आहे की यार आजकाल कसं झालं की प्रत्येक जण आपल्या सोशल मीडियावर आहे, राईट? आणि याचे दोन ॲडव्हान्टेज असे आहेत आणि डिसॲडव्हान्टेज देखील असे आहेत की यार <clears throat> social मीडियामुळे आपल्याला काय येतं, आपण आपला एखादा बिझनेस असेल, आपण आपली पर्सनॅलिटी डेव्हलप करू शकतो, राईट? आपण इतर लोकांना आपले थॉट्स शेअर करू शकतो, राईट? हे काय असतील ॲडव्हान्टेज. तर मेन डिसॲडव्हान्टेज काय होतो आणि ज्यातूनच आपल्या फोमोचा जनरेशन होते ते म्हणजे प्रत्येकजण यार सेलिब्रिटीपासून नॉर्मल सिटीजन देखील आपल्या सोशल मीडियावर आहे आणि त्यातून ते आपले चांगली गोष्ट जी आहे तीच तेवढी त्याच्यावर शेअर करतात. कोण सोशल मीडियावर आपलं एखादं दुःख काय झालं असेल तर ते शेअर करणार नाही, राईट? पण प्रत्येक जणांचं काय असतं, आपण आपलं बेस्ट, आपली अचिव्हमेंट आपण शेअर करतो. यार याच्यामुळे होणार काय आहे माहीत आहे का, आपण जर का स्वतः आपण एखाद्या वेळेस आपण पोस्ट करत असतो, राईट? बट मेन रिझन याच्या मागचं काय, जेव्हा तुम्ही स्वतःची पोस्ट बघ करता ते करता, बट तुम्ही जेव्हा दुसऱ्याच्या अकाउंटवर जाऊन जर का बघता तर त्यानं ते जेवढे अचिव्हमेंट आहेत ते टाकलेलं असतं, राईट? त्याच्यामुळे होतंय काय यार की आपण फिअर ऑफ मिसिंग आउटमध्ये घुसायला सुरू करतो. आपल्याला वाटतं की तो इतक्या अचिव्हमेंट अचीव केला आहे, आपण मला नेमकं एवढे फेल्युअर आहे ऑन the other hand, right? पण होतंय काय यार, तुम्ही जर का तो त्याच्या मागचं जर का रिझन जर का विचारलात, रिझन्स काय असतील यार, की यार एखादी व्यक्ती असेल किंवा एखादा व्यक्ती आहे तो जर का एखाद्या गोष्टीमध्ये सक्सेसफुल होतो, याचा अर्थ काय, त्यांना एफर्ट्स पण तेवढे मारतात, एफर्ट्स मारताना देखील त्याला फेल्युअर आला असणार आहे यार. पण तुमचं काय आहे, तुम्ही फक्त अचिव्हमेंट बघता दुसऱ्यांची.
या गोष्टीला समजायचंच असेल यार की तुम्ही जर का आठवून बघा या वर्षभरात किंवा मागच्या 2-3 वर्षामध्ये तुम्हाला काय अचिव्हमेंट मिळाली असेल, आठवा यार की तुम्हाला किती त्यामध्ये एफर्ट्स मारावे लागले असतील, राईट? ते एफर्ट्स मारून तुम्हाला किती फेल्युअर आले असतील आणि त्यातून तुम्ही किती लर्निंग्स घेऊन ते अचिव्हमेंट क्रॅक केलं, राईट? यार मेन पार्ट असतो तुम्ही म्हणजे जर्नी, आणि जर्नी प्रत्येकाची वेगळी असते. जर्नीमध्ये एक हर्डल नसतो, बरेच हर्डल्स असतात आणि ज्याला तुम्हाला कम्पीट करायचं असतं त्यातून तुम्हाला आउटपुट काढायचे असतात. होतंय का यार की आपण दुसऱ्याचा एंड रिझल्ट बघतो यार, तोही तुमच्या इतकाच फेल्युअर, कोणापेक्षा कोणाची कमी नाही आणि कोणाची जास्त नाही, प्रत्येकाला समान सर्कमस्टान्सेस असतात यार. पण आपण काय बघतो, तुम्ही तुमचं फेल्युअर कोणाला दाखवता का यार, राईट? सेल्फ रिअलायझेशन जर का तुम्ही केला यार, तुम्हाला एवढं कळेल की कोणीही कोणापेक्षा वर नाही, कोणी कोणापेक्षा खाली नाही. घमंड का करतो यार आपण, राईट? सिम्पल गोष्टी असतात यार. जर का तुम्ही स्वतःलाच रिअलाईज केला तर डेफिनेटली तुमचा फ्लोही देखील तसंच जाणार ना. तुम्हाला एखाद्याचं अचिव्हमेंट दिसलं तर आपण त्याला लगेच स्वतःला कोसण्यापेक्षा त्याला आपण ॲप्रिशिएट करायला स्टार्ट करूया. आणि जेव्हा तुम्ही एखाद्याला ॲप्रिशिएट करता तोही तुम्हाला ॲप्रिशिएटच करणार. आणि appreciation is not the main thing, but यार पॉईंट काय आहे यार की तुम्हीही देखील त्याच्या प्रोसेसला ॲडॅप्ट करायला सुरू करा, right? Right now main part, तुम्हाला जर का सोल्युशन्सच पाहिजे असेल, तुम्हाला असं वाटत असेल इतर लोक माझ्यापेक्षा पुढे चाललेत यार, हे काही टिप्स असतील ज्या तुम्ही 100% फॉलो केला तुम्हाला रिझल्ट लगेच दिसायला सुरू करतो यार. पॉईंट काय यार की तुम्ही स्वतःच्या जर्नीवर फोकस करणं गरजेचं आहे. <clears throat> जर्नीला मी दोन याच्या पोर्शनमध्ये डिवाइड करतो यार, appreciate and work, appreciate and work, right? तुम्ही इतरांना ॲप्रिशिएट करत चला, त्यांच्याकडून इन्स्पिरेशन घेऊन तुम्ही तुमच्या कामामध्ये एफर्ट्स घालत चला यार. आपण काय करतो, एखाद्याला बघतो आणि त्याच्याकडून त्याची पर्सनॅलिटी अशी आहे, त्याचं सर्कमस्टान्स असं आहे, त्याची करंट स्थिती अशी आहे आणि त्यावरून आपण आपल्याला कोसत बसतो. हे करायचं नाही, त्याला ॲप्रिशिएट करायचं आहे, त्याच्याकडून इन्स्पिरेशन घ्यायची आणि आपण आपल्या कामामध्ये लावायचे. डेफिनेटली यार तो तुम्ही जर का त्याला ॲप्रिशिएट करत असला त्याचे सिक्रेट्स तुम्हाला कळतील, राईट? आपण दोन कान दिले देवानं, एक तोंड दिलं, राईट? त्यामुळं आपण काय करायचं, ॲप्रिशिएट करायचं आहे आणि ऐकायचं आहे त्यानं जे काय सांगतोय ते सिक्रेट्स. 100% तुम्ही यार 10 लोकांना ट्राय करून बघा, 8 ते 9 लोक असतील जी तुम्हाला त्यांचे सिक्रेट्स सांगतील की ते का जिंकत आले आणि त्यांचा आत्ताची स्थिती एवढी चांगली कशी आहे, राईट? सो असं करत चला यार की तुम्हाला जर का यार ॲप्रिशिएटच तुम्ही करत नसाल, तुम्हाला कसे सिक्रेट्स कळतील? आणि तुम्हाला फिअर ऑफ मिसिंग आउट, तुम्ही जर का तुम्हाला वाटत असेल तुम्ही रेसमधनं बाहेर गेलाय यार, मला कुठं तर वाचलेलं की always remember why you are started. ही सेंटेन्सच अशी आहे यार ज्यामध्ये इतकं पोटेन्शियल आहे, तुम्ही मिसिंग आउटचा विक्टीम होणारच नाही, राईट? तुम्हाला तुमचं पर्पज माहीत आहे यार, किती पण फेल्युअर होते, किती पण सक्सेस होते, तुम्हाला तुमचं पर्पज माहीत असेल, तुम्ही त्या डायरेक्शनकडे जाणार म्हणजे जाणारच. सो यार खूपच हे झालं, फ्लो स्क्रिप्ट नसते यार माझी. सो ट्राय करत चला यार, तुम्ही दुसऱ्याला ॲप्रिशिएट करत चला, डेफिनेटली तुम्हाला पण ते ॲप्रिशिएट करतील. तुम्ही तुमच्या यार ॲट the end मी एवढंच म्हणेन, you are the only opponent and you are only the helper of yourself.